लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांदरम्यान जो दुबार यादीचा, मतचोरीचा जो प्रश्न उपस्थित झालेला होता, जे चर्चा रंगू लागलेली होती, त्यानंतर ठाकरे बंधू एकत्र आलेल्या आल्यानंतर त्यांनी आता एक मोठा निर्णय घेतलेला आहे. भगवा गार्ड म्हणून ही संकल्पना त्यांच्याकडून राबवण्यात आलेली आहे. प्रत्येक मतदान केंद्राबाहेर हे भगवा गार्ड असणार आहेत. ठाकरे बंधूंची ही संकल्पना आहे. तर या संपूर्ण संकल्पनेची जी माहिती आहे आपल्यासोबत आहेत अ, अनिल राजभोजजी, जे मनसेचे उपविभाग प्रमुख आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, नेमकं भगवा गार्ड जी संकल्पना आहे, मतचोरी, दुबार यादी कुठेतरी होऊ नये ही अ, संकल्पना त्यामागील आहे, तर काय सांगाल याबाबत?
अ, माझी तर प्रशासनाला सरळ आणि स्पष्ट विनंती आहे, आज देखील शाई हाताला शाई न लावता पेनाने काही ठिकाणी मार्किंग केली जाते असं आता मला कॉल आला. परत आता मी प्रश्नच विचारायला चाललेलो, तुम्ही आलात नेमके म्हणून मी थांबलो. पण भगवा गार्ड म्हणजे आज दुबार मतदार आणि बोगस मतदार यांची संख्या फार मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. आज जर या पूर्ण निवडणुकीच्या प्रक्रियेत बघितलं, यादीमधला घोळ हा शेवटच्या दिवसापर्यंत आम्हाला जाणवलेला आहे. आम्ही ॲप जरी डाउनलोड केलं तरी ते ॲपमध्ये अनुक्रमांक वेगळे दाखवतात, आतमध्ये फाईल यादीमध्ये अनुक्रमांक वेगळे दाखवतात. हा जो हा जो प्रकार आहे ना, तो नागरिकांची दिशाभूल करण्यासाठी, नागरिकांची जेव्हा गर्दी वाढते तेव्हा नागरिकांना घरी पाठ, शेवटी गर्दीत माणूस कंटाळून घरी निघून जातो, मतदान करत नाही. मतदाराला मतदानाचा हक्क बजावायचा असतो, परंतु प्रशासन हे अतिशय वेगवेगळ्या पद्धतीने नागरिकांची प्रत्येक ठिकाणी दोन पाच टक्के दोन पाच टक्के मतदान कमी करून स्वतःचा राजकीय स्वार्थ साधण्याचा प्रयत्न करत आहे. पण अशा ठिकाणी जर कुठे आम्हाला दुबार आणि बोगस मतदार आठवला भेटला, दोन ते तीन मिनिटातच आमचे सर्व कार्यकर्ते जागेवर जाऊन कायदा सुव्यवस्था हातात घेतील.
अ, सर, आताच तुम्ही म्हणालात की पेनाचं निशाण देखील अ, मिळून आलेलं आहे, तर आता तुम्ही काय ऍक्शन घ्याल यावर?
आता आम्ही तिथल्या संबंधित आरोला जाऊन भेटणार आहोत. काही काही ठिकाणी एखादी मला दाखवलं आणि मला निशाणीच नाही लावली, म्हणजे ठीक आहे आपण बघून घेऊ काय असेल ते. आता नागरिक बोलतात, आता तिथे पोलिंग एजंटचा मला कॉल करू करून आता मी त्यांना विचारणार आहे आणि संबंधित विषयावरती तात्काळ निर्णय घेणार.
मला
तिथे श- मार्करच भेटला आम्हाला. प- आम्ही एवढे वर्ष मतदान करतोय, पहिले आम्हाला पहिली शाईने आम्ही आमच्या हातावर बोटावर होत होतो. आता हे मार्करने करतायत, मार्कर पुसलाही जाऊ शकतो.
अ, आतापर्यंत जे मतदान मी केलेलं आहे तर इंक वापरली जायची, पण आज मार्कर बघण्यात आलेला आहे. मार्कर हा म्हणजे परमनंट मार्कर आहे की टेम्पररी आम्हाला कळणार नाही तो, कारण का हा निघू पण शकतो, ही इंक निघू पण शकते. म्हणजे आज मतदान करायचं की नाही करायचं हा विचार पडलेला आहे आम्हाला. का करायचं मतदान आम्ही, की जर हे इंक करून कोणी दुसऱ्याने मतदान करणार असेल परत एकदा तर कसं हे पुढे कसं चालणार आपल्याबद्दल? हा, तर कृपया ह्यावर तुम्ही लक्ष द्या.
तुम्ही याबाबत तिकडे कुणाला तक्रार केली का किंवा विचारणा केली?
नाही, विचारणा करण्यापर्यंत आमची आमची हिंमत का नाही होत, कारण का आम्हाला पटकन बाहेर केलं जातं. काही काळजीपोटी आम्ही सामान्य मतदार आहोत, आम्ही काय करणार ह्याच्यावर?
पण ह्याच्यावर कारवाई केलीच पाहिजे काहीतरी, कारण हे का चेंज झालेलं आहे? इंक का नाही आहे तिथे? एवढे वर्ष इंकच वापरत होते, मग आज मार्कर का? एवढं आयुष्यभर लोकांनी मतदान केले, इंकच होते, आज मार्कर काय आहे? कारण असेल ना त्याच्या मागे, आणि त्याला एक्सप्लेनेशन दिलं पाहिजे त्याचं पण.
तर आपण बघितलं की आता भगवा गाडी या संकल्पनेतून मनसेचे जे कार्यकर्ते आहेत ते जोमाने कामाला लागलेले आहेत. तर आता अनिल राजभोजजी यांनी सांगितलेलं आहे की जर या भगवा गाडी या प्रकरणात जर या मतदानाच्या दिवशी जर आम्हाला कोणी मतचोरी करत असेल किंवा दुबार मतदार जे असतील ते जर आढळले तर आम्ही कायदेशीर कारवाई आणि कोणत्याही प्रकारे जे निवडणुकीत गालबोट लागणार नाही याची काळजी घेऊन आम्ही पूर्ण ऍक्शन घेणार असल्याचंही त्यांनी सांगितलेलं आहे. तर आता या भगवा गार्ड संकल्पनेतून दुबार मतदार याद्या ज्या आहेत हे जे आहे ते किती प्रमाणात कमी होतं हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट सुमय दंडवतेसह विद्या अमृतकार, Shahar Mumbai.